नेर येथे टोकरे कोळी समाज बांधवांकडून पैलवानांसह योगेश जाधव यांचा सत्कार. शिरपूर केसरी किताब मिळविलेल्या पैलवानांचा टोकरे कोळी समाज बांधवांकडून सत्कार. नेर, धुळे तालुक्यातील नेर येथील पैलवानांचा शिरपूर केसरी किताब मिळवलेल्या पैलवानांसह योगेश जाधव यांचा नेर येथील टोकरे कोळी समाज बांधवांकडून सत्कार करण्यात आलाय. तसेच शिरपूर येथे झालेल्या भव्य कुस्ती स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. तेथे जिल्हाभरातून अनेक गावांमधून मल्ल आले होते. पंच्याहत्तर वजन गटातील झालेल्या शिरपूर केसरी या लक्षवेधी झालेल्या कुस्ती स्पर्धेत नेरचा चिरंजीव रोहित अरुण कोळी हा विजेता ठरला. त्याला आमदार काशीनाथ पावरा यांच्या हस्ते शिरपूर केसरी हा किताब, गदा, मेडल व बक्षीस देऊन सन्मान करण्यात आला. तर पंचेचाळीस वजन वयोगटात चिरंजीव हंसराज योगेश कोळी विजेता ठरला. त्याचाही गदा, मेडल व बक्षीस देऊन सन्मान करण्यात आला. व तसेच योगेश भाऊ जाधव यांनी देखील नेर ते साक्री सव्वीस किलोमीटर अंतर लोटांगण प्रवास घालत शिवपुराणकार श्री प्रदीप प्रदीपजी मिश्रा यांचा आशीर्वाद घेतला. त्यांची मनोकामना पूर्ण झाली असून त्यांचा सत्कार देखील करण्यात आला होता. यावेळी नेर येथील महर्षी वाल्मिकी मंदिर ट्रस्ट पंच कमिटीसह ज्येष्ठ नागरिक, तरुण मंडळी, टोकरे कोळी समाज बांधव आदी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. लोकशाही हक्क न्यूज चॅनलसाठी धुळे तालुका प्रतिनिधी दिलीप साळुंके.